ओबीसी संवाद बैठक सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगलीचे संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी समाज बांधवांसाठी काही सूचना केल्या. ओबीसी समाज बांधवांचा राज्यकर्त्यांनी फक्त मतांच्या पुरता उपयोग करून घ्यायचा का, हा एक प्रश्न आहे. आमच्या मागणीवर आम्ही ठाम आहे, असंही ओबीसी नेते लक्ष्मण हाके बोलत होते. याप्रसंगी माजी महापौर संगीताताई खोत, सविताताई मदने, शिवसेना जिल्हा अध्यक्ष संजय बापू विभुते, माजी नगरसेवक विष्णुदादा माने, हेमलताताई साळी, कल्पनाताई कोळेकर, शैलजा कोळी मोठ्या संख्येने ओबीसी समाजातील मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
पाडायचं कुणाला हे ठरवलंय, मत कुणाला द्यायचं हे ठरवलंय. ओबीसी पहिल्यांदा ओबीसीला मतदान देईल, एस सी एस टीला मतदान देईल, अल्पसंख्याकांना मत देईल. ओबीसीनी ठरवलंय पाडायचं कोणाला, पाडायचं कोणाला याची यादी फिक्स आहे. निवडून आणण्याची त्यानंतरची प्रक्रिया आहे. जर वेगवेगळ्या पक्षांनी जर आमच्या ओबीसीच्या बांधवांना जर प्रतिनिधित्व दिलं तर त्या माणसाला निवडून देण्याचं काम इथला ओबीसी निश्चितपणे करेल.
अ, एकीकडे गेल्या अकरा तारखेला जा ऑगस्टला झालेला जो एल्गार मेळावा आहे त्यामध्ये अ, इथल्या मराठा जे नेते आहेत त्यांनी ह्या मेळाव्यालाच विरोध केलेला होता आणि असं असतानाही तेच नेते पुन्हा ओबीसीच्या उमेदवार उभा करतील का, असं तुम्हाला काय वाटतं?
खरं काय विषय आहे की तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांचे देशाचे नेते मात्र राष्ट्रीय पातळीवरती ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे असं म्हणतात, आणि तेच नेते महाराष्ट्रामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मात्र ओबीसीच्या बाजूने एक ब्र शब्द बोलायला तयार नाहीत. म्हणून तर आम्ही काल निदर्शनं करण्याचा आमचा हेतू होता. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील किंवा आमचे विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील, राहुल गांधींची भूमिका तुम्हाला मान्य आहे की नाही? का ओबीसीनी फक्त मतदान करायचं? सुप्रियाताई पण काल बरंच काही बोलून गेलेले आहेत. त्यांची काय भूमिका आहे हे महाराष्ट्र पाहतोय. त्यामुळं ओबीसी बांधवांना सावध करणं, ओबीसी बांधवांना आपल्या हक्क अधिकाराविषयी जागृत करणं हा उद्देश आजच्या मिटिंगचा आहे.
काल राहुल गांधींचा दौरा होता, त्यामध्ये तुम्ही काळी निशाणा दाखवणार होता, विरोध करणार होता आणि कालच तुम्हाला पोलिसांनी स्थानबद्ध केलेलं होतं. यामध्ये काय षडयंत्र वाटतंय का तुम्हाला?
नाही, षडयंत्र असं म्हणणार नाही मी, पण ओबीसी बांधवांचं काल आम्ही जर ही भूमिका घेतली नसती तर राहुल गांधींनी मला दिल्लीला भेटायला बोलवलं नसतं. राहुल गांधींनी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे, आता पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला वेळ मिळतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे की ओबीसी बांधवांकडे तुम्ही लक्ष द्या आणि ही जी काही डबल स्टँड घेणारे जे नेते आहेत, वतनदार आहेत प्रत्येक जिल्ह्याला, या वतनदारांनी काँग्रेस कशी संपवली हे आम्ही राहुल गांधींना निश्चित समजावून सांगू का तुम्हीही परत निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच वागत आहात, याचा आम्ही या दृष्टिकोनातून आम्ही चर्चा करू त्यांच्याशी आणि या लोकांना जाब विचारू आणि आमच्या लोकांना किती तुम्ही लोकप्रतिनिधित्व देणार आहात किंवा निवड निवडणूक लढण्याची संधी देणार आहात. सांगली जिल्ह्यामध्ये जर बहुसंख्येनं ओबीसीचं मतदान फक्त तुम्हाला पाहिजे, आणि निवडणूक लढायला मात्र तुम्ही संधी देणार नाही. ही जी काय एक डबल स्टँड डबल मिनिंगची भूमिका आहे काँग्रेसची किंवा इतर पक्षांची, या सगळ्या पक्षांना आम्ही जाब विचारणार आहोत. तुमच्या पक्षामध्ये फक्त दुय्यम दर्जाच्या पदावरतीच आम्ही काम करायचं का? आम्हाला तुम्ही कायद्याच्या सभागृहात पाठवणार आहात का? या सगळ्या दृष्टिकोनातून आजची आमची ही मिटिंग आहे.
ही संधी न मिळाल्यास पुढची भूमिका तुमची ओबीसीची काय राहील?
हा बघा, आम्ही पाडायचं ठरवलेलं आहे आणि मग पाडायचं ठरवल्यानंतर निवडून कुणाला द्यायचं हे निश्चित आम्ही ठरवू.
Thank you.
Rahul गांधींनी आपली तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आमचे विचार एकच आहेत, काल असं भाषणातून.
असं असं बाळासाहेब कदम म्हणाले का राहुल गांधी म्हणाले?
राहुल गांधी
हे बघा, शिवाजी महाराज अठरा पगड जातींना बरोबर घेऊन चालत होते. शिवाजी महाराज शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू नये असं फरमान शिवाजी महाराजांचं होतं. आणि यांच्या राज्यामध्ये सत्तेवर आले की हे सोयीस्कर पद्धतीने जात न्याय जनगणना विसरतात, सामाजिक न्याय विसरतात, परत वतनदारांना तिकीटं देतात, वतनदारांना लढवतात, वतनदारांच्या हिताची कारखानदारांचीच भाषा बोलतात. त्यामुळं त्यांनी कृती करावी, बोलण्यापेक्षा कृती करावी. ज्या ज्या राज्यामध्ये सरकार आहेत त्या त्या सरकारमध्ये तशी त्या त्या राज्यामध्ये तशी भूमिका घ्यावी, मग आमचा अजून विश्वास वाढेल. त्यामुळे तुम्ही बोलणारे एक आणि करणारे एक अशी जर भूमिका असेल तर निश्चित इथला बांधव तुम्हाला याचं ऑडिट विचारल्या वाचून राहणार नाही.
राहुल गांधींना छत्रपती शिवाजी महाराज आत्ताच का आठवले?
नाही, निवडणुका डोळ्यासमोर आहेत, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये निवडणुका जिंकायच्या असतील तर काही गोष्टी कराव्या लागतात, त्याचाच हा भाग आहे असं समजू आपण.